शॉपिंग सेंटर फळ मार्केट परिसरात असलेल्या ज्यूस सेंटर समोर दुचाकी लावण्याच्या कारणावरून दोन गटात जोरदार हाणामारी झाली. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या असून गावभाग पोलिसात आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत घटनास्थळ व पोलिसातून मिळालेली माहिती अशी, सुतारमळा परिसरात राहणाऱ्या जुनेद रियाज बागवान वय तीस यांचे व्यंकटराव हायस्कूल रोडवर राज ज्यूस सेंटर आहे. या दुकानासमोर आसिफ मुनीरवली बागवान वय बावीस राहणार जवाहरनगर याने शुक्रवारी सकाळच्या सुमारास दुचाकी लावली होती. दुकानासमोर लावलेली दुचाकी लॉक न करण्याच्या कारणावरून शाब्दिक वाद झाला आणि बघता बघता दोघांचे नातेवाईक जमले. यावेळी शाब्दिक वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. याबाबत माहिती मिळताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही बाजूच्या समर्थकांना शांत केले. या प्रकरणी आसिफ बागवान याच्या फिर्यादीनुसार रियाज सरदार बागवान वय पंचावन्न, सोफिया रियाज बागवान वय पन्नास, जुनेद रियाज बागवान वय तीस व अजीम रियाज बागवान वय सत्तावीस सर्व राहणार सुतारमळा या चौघांच्या विरोधात, तर जुनेद बागवान याच्या फिर्यादीनुसार मुनिवर अली बागवान वय चाळीस, आसिफ मुनिवर अली बागवान वय बावीस, अयाज सरदार बागवान वय पन्नास, तिघे राहणार जवाहरनगर, फयाज सरदार बागवान वय बावन्न राहणार सुंदरबागेजवळ या चौघांच्या विरोधात मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे.